हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत कांद्याची पातची रेसिपी. तर त्यासाठी मी अगोदर इथे शेंगदाणे भाजून घेतले आहे. त्यानंतर इथे थोड्याशा मिरच्या घेतल्या आहे थोडंसं तिखट होण्यासाठी. त्यानंतर मी अगोदर याला मिक्सरमधून का बारीक करून घेतला. त्यानंतर मी यात शेंगदाणे ॲड करणार आहे. त्यानंतर मी ते शेंगदाणे ॲड करून मिक्सरमधून काढून घेतले आहे. त्यानंतर इथे दोन कोळ्या लसणाच्या घेतल्या आणि लसूण सोलून घेतला. त्यानंतर इथे कढई तापायला ठेवली आणि त्यात तेल ॲड करून घेतलं. त्यानंतर इथे मोहरीचा तडका देत आहे तेलाला आणि त्याच्यानंतर लसूण ॲड करून घ्यायचा यात आणि थोडासा लाल होईपर्यंत परतू द्यायचा. त्यानंतर मी यात कांद्याचे पात ॲड करून घेत आहे. स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि यात आता हिला मस्त चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता हिला परतू द्यायचा मस्त झाकण ठेवून, म्हणजे हिला स्वतःचं पाणी सुटलं की परत ते छान. आता हिला मी दोन मिनटं झाकण ठेवून परतून घेते. तर तुम्ही बघू शकता इथं परतून झाकण ठेवून परतल्यानंतर त्यातलं सगळं पाणी आटून गेलं आहे. आता आपण यात शेंगदाणे ॲड करून घेऊया. आणि त्या शेंगदाणे ॲड करून झाल्यानंतर मस्त याला फ्राय करून घ्यायची परत झाकण ठेवून दोन मिनटासाठी. आणि ही तशी आपली मस्त कांद्याची पात तयार आहे. तर सांगा टेस्टला कशी झाली आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.